नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, शिक्षण सप्ताह आता सध्या आपण साजरा करत आहोत आणि त्याच्या अंतर्गतमध्ये आजच्या दिवसाचं महत्त्व म्हणजे शाळेमध्ये आपण हरित सेना किंवा ग्रीनरी जी आहे आणि त्यासाठी आपण इको क्लब हा स्थापन केलेला आहे. आपण सुद्धा आपल्या घरामध्ये वेगवेगळी झाडं लावत असता. आज एक आपण विशेष उपक्रम करायचा आहे की एक झाड आपण छानपैकी लावायचं आहे आणि त्या झाडाचं संगोपन आपण करायचं आहे. तुमची माता किंवा आई जी आहे तिच्या नावानं हे आपण झाड लावणार आहात सगळेजण आणि त्याचं छान असं संगोपन या ठिकाणी आपण करायचे. शाळेमध्ये देखील आज आपण हा उपक्रम पार पाडलेला आहे. तर या उपक्रमासाठी सगळ्यांना शुभेच्छा देते. धन्यवाद.
नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, गेल्या आठवडाभर आपण शिक्षण सप्ताह साजरा करत आहोत आणि आजच्या दिवशी आपण इको क्लब स्थापन केलेला आहे. आणि विद्यार्थी मित्रांनो, आपल्या घरामध्ये ekachra भरपूर असतो, इलेक्ट्रॉनिक्स वस्तू असतील त्याची विल्हेवाट लावणं गरजेचं आहे आणि कारण का तर ते लवकर व्हॅनिश होत नाही आणि आपण सर्वांनी पुढाकार घेऊन त्याची विल्हेवाट लावली पाहिजे, एवढं मी तुम्हाला आवाहन करते.
नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण शाळेमध्ये इको क्लब स्थापन केला. या अंतर्गत आपण सुद्धा इको फ्रेंडली वस्तूंचा वापर करायला हवा आहे आणि त्याचबरोबर आपण ज्या काही प्लास्टिकच्या वस्तू वापरतो यासाठी आपण त्या टाळून तुम्ही इको फ्रेंडली वस्तूंचा वापर करायला काही हरकत नाही आहे. उदाहरणार्थ आपण जी काही प्लास्टिकची बॉटल वगैरे पाण्यासाठी वापरतो त्याऐवजी आपण मेटलची बॉटल यूज करायला आणि त्याचबरोबर प्लास्टिकचा जो काही वापर करताय त्याच्यामध्ये 3 R जे आहेत, जे आपण रिसायकल, रियूज आणि रिड्यूस, याच्यामध्ये प्लास्टिक रिसायकलिंगसाठी आपण देतो. त्याचबरोबर रियूज करणे त्याचा जास्तीत जास्त म्हणजे वापर कमी होतो आणि त्याचबरोबर रिड्यूस याचा अर्थ आपण प्लास्टिकचा वापर टाळणे याच्याकडे आपण जास्त भर दिला पाहिजे आणि आपण सुद्धा समाजामध्ये याविषयी अवेअरनेस निर्माण करू शकतो. तुम्ही ते करू शकता आणि यासाठी मी तुम्हाला शुभेच्छा देते.
Good afternoon, all. In this week, we are celebrating Education Week. Today, we are celebrating Greenhouse Club. And for this purpose, I have to suggest all of you to save our trees. For this, do plantation in your areas and avoid plastic. We should use eco-friendly things for this purpose. Thank you.